दुसरा विषय, मारकडवाडीच्या निमित्तानं त्या गावाचा आक्रोश या भारतानं महाराष्ट्रानं पाहिला की आम्ही इतकं मतदान दिलेलं असताना ते पंचवीस टक्केच का दाखवलं गेलं आणि मग त्याची पडताळणी करू म्हणून तुम्हा मीडियाच्या लोकांना त्या ठिकाणी प्रोसिडिंग ऑफिसर व्हायला लावलं आणि तुमच्या देखत गावाचं मतदान पोल पोल करायचं होतं. पोलीस फोर्स का घातल्या, सी आर पी एफचे जवान का घातले, या प्रश्नाचं उत्तर इलेक्शन कमिशन देत नाही. त्यानंतर मी इलेक्शन कमिशनकडे गेलो, राजीव कुमारना भेटण्याचा प्रयत्न केला आणि खरं जर तो पारदर्शक असता, तो स्वायत्त असता, त्याच्या अंगामध्ये ताकद असती, तो टी एन शेषनसारखा लढाऊ असता, तो निपक्ष असता, तर तो त्या ठिकाणी उपस्थित राहिला असता. आणि मारकडवाडीचा काय आक्रोश आहे, या लोकांच्या त्रुटी काय आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करणं काय गरजेचं आहे, हे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला जाणून घेता आलं असतं. निवडणूक आयोग सकाळी होते, आम्ही गेल्यानंतर, आणि आम्हाला सांगितलं चार वाजताची वेळ तुम्ही भेटायला या, आणि निवडणूक आयोग पळून गेले. ही लोकशाहीतली ही भित्री व्यवस्था किंवा दुबळा दुबळा निवडणूक आयोग हा निश्चितपणानं हा कुणासाठी तरी काम करतोय.